आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. संगमनेर तालुका पंचायत समितीचं सभापती पदाचं आरक्षण मंगळवारी झालेल्या सोडतीमध्ये अनुसूचित जाती व्यक्तीसाठी राखीव झालंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांना मिनी मंत्रालय समजलं जातं. पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, त्याचबरोबर सदस्य हा त्या गावच्या विकासाचा आत्मा समजला जातो. गेली चाळीस वर्षांपासून माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची एक हाती सत्ता संगमनेरच्या पंचायत समितीवर राहिली आहे. स्वर्गीय अशोकराव मोरे यांनी पंचायत समितीचं सभापतीपद सांभाळताना सभापती कसा असू शकतो हे तालुक्यातील जनतेला दाखवून दिलं. त्यांच्या सभापतीपदाच्या कार्यकाळामध्ये संगमनेर तालुक्यातील अनेक गावांमध्ये त्यांचा मोठा जनसंपर्क राहिला. त्यातूनच विधानसभा निवडणुकीमध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना मोठं मताधिक्य मिळायचं. त्यानंतर त्यांच्या पत्नी सुरेखा मोरे यांनीही सभापतीपद भूषवलं आणि त्यानंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सुनीता अभंग, त्याचबरोबर सुनंदा जोरवेकर, निशा कोकणे, अविनाश सोनवणे, रावसाहेब नवले अशा विविध कार्यकर्त्यांना पंचायत समितीच्या सभापतीपदी विराजमान केलं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये संगमनेर तालुक्यात सत्ता परिवर्तन झालं आणि महायुतीचे अमोल खताळ हे आमदार झाले. त्यानंतर प्रथमच नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका येऊ घातल्यात. सुमारे चार वर्षांचा प्रशासकीय कार्यकाळ निवडणुका जाहीर झाल्यानंतर आता संपणार आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत संगमनेर मतदारसंघात लक्ष घातल्यापासून संगमनेरमधील राजकीय गणितं बदलू लागली आहेत. अशातच आमदार अमोल खताळ हे देखील तालुक्यावरती आपली पकड मजबूत करतायत. महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या जोरात होतील आणि महायुतीचाच झेंडा फडकेल असा आत्मविश्वास आमदार अमोल खताळ हे व्यक्त करतायत. तर संगमनेर तालुक्यावर दोनही आजी माजी आमदारांची पकड कायम राहावी यासाठी दोन्ही आजी माजी आमदार तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यावर राजकीय धुरळा उडून देणार आहेत. तालुक्यातील सहकार हा मजबूत आहे. या माध्यमातून बाळासाहेब थोरात यांनी कायमच गावातील स्थानिक राजकारणावर आपली पकड ठेवली आहे.
राजकीय दृष्टिकोनातून गावागावात थोरात यांनी सहकाराच्या माध्यमातून पदांची जबाबदारी कार्यकर्त्यांवर दिली आहे. मात्र विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर पदाधिकाऱ्यांना दोष देऊन अनेक कार्यकर्त्यांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याकडे तक्रारींचा पाढा वाचला. त्यातूनच माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर थोरात यांनी पक्षांतर्गत मोठी बांधणी केली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला विजयी करण्यासाठी बाळासाहेब थोरात आणि विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे हे प्रयत्नशील असणार आहेत. मात्र तालुक्यात युवकांचा महायुतीकडे असलेला कल पाहता तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आरोप प्रत्यारोपांच्या फटाक्यानं होतील हेही तेवढंच खरंय. संगमनेरमध्ये प्रथमच चाळीस वर्षानंतर सत्ता बदल झाला, तर आमदार झालेले अमोल खताळ यांनाही आपली कसब पणाला लावावी लागणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आमदार अमोल खताळ, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे असा संघर्ष पाहायला मिळणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.